भीमाला, ती भीमाई कशी होती? तुम्ही पण बाय आहात, ती पण बाई होती. लोक लाखाने रडले जिच्यासाठी, ती रमाई कशी होती? लोक लाखाने रडले तिच्यासाठी, ती रमाई कशी होती? बघा, पिंपळ झाला भीमराया, रमा त्याची सावली, नवकोटीची माऊली, रमा त्याची सावली. चिण्या पिण्यासाठी, चिण्या पिण्यासाठी गौऱ्या तिने थापल्या भीमाच्या, परंतु मोठ्या मोठ्या डिगऱ्या तिने घावल्या. भिकू धोत्रेच वलंकराच घरी हे नव्हत राहण्यासारख, त्यामध्ये एक रूप होत रमाच पाहण्यासारख. कवळी काया तिची, कवळी काया तिची, वय नव्हत न्हाण्यासारख, भल्या भल्याना लाजवी रमा असं बोले ती शहाण्या सारिख. भल्या भल्याना लाजवी रमा असं बोले ती शहाण्यासारखं. अशी रमाई होती. सुंदरस रमाईला उत्तर दिलं का नाही? बाबासाहेब बॅरिस्टर होऊन आल्यानंतर, ताईनं उदाहरण दिलं होतं हे. बाबासाहेब बॅरिस्टर होऊन आल्यानंतर सारे लोक बाबासाहेबांचं स्वागत करायला गेले. बाबासाहेबाला वाटलं, माझी रामू सुद्धा आली पाहिजे, माझी रामू सुद्धा या ठिकाणी आली पाहिजे.
बाबासाहेबांना तिकडे वाटत होतं, रमाईला वाटत होतं, माझे साहेब आले, मग साहेबाच्या स्वागताला मी गेली पाहिजे. अंगावर तर फाटकं लुगडं आहे, हे जर लुगडं घेऊन गेली मी असं नेसून तर लोक म्हणतील बॅरिस्टरची पत्नी, माझ्या साहेबाचा अपमान होईल. मग मला तर ते स्वागताला जायचं आहे. असं करता करता रमाईचं मन जाऊ की नको, जाऊ की नको करत होतं. बाबासाहेबाचं तिकडं मन, रमाई माझी आली पाहिजे, रमाई येते का नाही येत, येते का नाही. तिकडं बाबासाहेबाचं मन तसं बोलत होतं, इकडं रमाईचं मन बोलत होतं. पण बाबासाहेबांचा जेव्हा शाहू महाराजांनी स्वागत केलं, तो जरीचा फेटा होता, ते रमाईच्या लक्षात आलं. रमाईने तो जरीचा पटका काढला, नेसला आणि गेली रमाई बाबासाहेबांच्या स्वागताला. एका कोपऱ्यामध्ये टाकली, उभी राहिली. सारे लोक येत होते, बाबासाहेबाचं स्वागत करत होते, सारे लोक येऊन जात होते. रमाई त्या ठिकाणी उभी होती. सर्व लोक स्वागत केल्यानंतर रमाई गेली बाबासाहेबाचं स्वागत करण्यासाठी. मग तिनं बाबासाहेबाचं स्वागत केलं, बुटाकडे पाहून केलं आणि मग सहस्रबुद्धेने प्रश्न विचारले, आई, तुम्ही बाबासाहेबाचं स्वागत केलं, सर्वात शेवटी का केलं? केलं तर केलं, बुटाकडे पाहून का केलं? तेव्हा ती म्हणाली, मी या लोकांना का जाऊ दिलं, मी सर्वात शेवटी का करते? कारण माझ्या साहेबाला सगळे लोक बाबा म्हणतात, नक्कीच मला कुठेतरी आई म्हणत असते, म्हणून पहिले त्याच्या लेकराला भेटू दिलं. पहिले काय केलं? त्याच्या लेकराला भेटू दिलं. आणि मग साहेब तर माझेच आहेत, ते तर माझ्या घरीच येणार आहे. बघा, अशी सुंदर रमाई होती. मग बुटाकडे पाहून का केलं? तर माझ्या साहेबाच्या चेहऱ्याला काय, टायकोटाला काय, बुटाला काय, कोण्या वैऱ्याची नजर लागू नये म्हणून मी बुटाकडे पाहून केलं. सुंदर असं रमाई अडाणी असूनही सुंदरसे उत्तर दिले, मार्मिक उत्तर दिले. तर बघा, त्या अनुषंगाने एक रमाईचं गीत गाणार आहे आणि सर्वांना लक्ष ठेवा त्या गीतावर. बघा, सुंदर गीत आहे.